अकोला जिल्ह्यात रेबीजच्या संसर्गामुळे 43 वर्षीय महिलेचा मृत्यू झाला आहे. महिनाभरापूर्वी कुत्र्याने पंजा मारला होता, मात्र वेळेवर उपचार न केल्याने संसर्ग पसरला. या घटनेमुळे शहरात हळहळ व्यक्त होत असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. बाळापूर शहरात रेबीजच्या संसर्गामुळे एका 43 वर्षीय महिलेचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. मायावती कैलास नाईक असे मृत महिलेचे नाव असून एका महिन्यापूर्वी कुत्र्याने पंजा मारला होता. मात्र योग्य वेळी उपचार न घेतल्याने संसर्ग पसरला आणि अखेर या महिलेचा मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार नवानगर परिसरातील रहिवासी असलेल्या मायावती नाईक यांना एक महिन्यापूर्वी मोकाट कुत्र्याने पंजा मारला. त्यावेळी त्यांनी याकडे दुर्लक्ष केले. मात्र काही दिवसांनी त्यांना उलट्या, स्नायूंमध्ये वेदना, डोकेदुखी, थकवा आणि हवा सहन न होणे यासारखी रेबीजची लक्षणे दिसू लागली. तब्येत अधिक बिघडल्यानंतर कुटुंबियांनी त्यांना बाळापूरच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. तेथील डॉक्टरांनी त्यांना तातडीने अकोल्याला हलवण्याचा सल्ला दिला. अकोला येथे प्राथमिक तपासणीनंतर नागपूरला हलवण्याचा निर्णय घेण्यात आला. मात्र तोपर्यंत विषाणूंचा प्रभाव वाढला होता. महिलेच्या बोलण्यात अडथळे येऊ लागले, तोंडातून फेस येऊ लागला आणि अखेर 14 मार्च रोजी नागपूर येथे त्यांचा मृत्यू झाला. या घटनेमुळे बाळापूर शहरासह संपूर्ण तालुक्यात हळहळ व्यक्त होत आहे. विशेष म्हणजे मृत महिलेच्या पतीचे निधन आधीच झाले असून त्यांच्या मागे 2 मुली आणि वृद्ध सासू आहे. बाळापूर शहरात मोकाट कुत्र्यांचा सुळसुळाट वाढला असून नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या पार्श्वभूमीवर नगरपालिकेने त्वरित उपाययोजना करावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.